पाणंद रस्त्यामुळे शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंद, विद्यमान आमदारांचे जाणीवपूर्वक दुर्लक्ष, भाजप जिल्हा अध्यक्ष निशिकांत भोसले पाटील यांचे वक्तव्य. कोरेगाव बावची गोटखिंडी येथे विविध विकास कामांचा शुभारंभ. एकाचे चार कारखाने होत असताना या मतदारसंघात शेतकऱ्याला विकासापासून जाणीवपूर्वक दूर ठेवले. 35 वर्षात पाणंद रस्ते दर्जेदार विकसित होणे आवश्यक होते, मात्र शेतकरी हा कायम चिंताग्रस्त राहिला पाहिजे अशी खबरदारी आमदारांनी घेतली, हे दुर्दैवी आहे, असे मत सांगली जिल्हा भाजपाचे अध्यक्ष व 283 इस्लामपूर विधानसभा निवडणूक प्रमुख निशिकांत भोसले पाटील दादा यांनी व्यक्त केले. बावची येथे 7 कोटी 80 लाख 84 हजार तर कोरेगाव येथे 1 कोटी 8 लाख व गोटखिंडी येथे 81 लाख रुपये निधीतून विविध विकास कामांच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. यावेळी भाजपा इस्लामपूर विधानसभा संयोजक प्रसाद पाटील, जिल्हा उपाध्यक्ष धैर्यशील मोरे, युवा मोर्चा उपाध्यक्ष चंद्रकांत पाटील, तालुका अध्यक्ष निवास पाटील, महिला आघाडी अध्यक्षा सुरेखाताई जगताप, युवा मोर्चा तालुका अध्यक्ष प्रवीण माने, संघटन सरचिटणीस संदीप सावंत, दादासाहेब प्रसाद, ओबीसी मोर्चा अध्यक्ष मधुकर उबाले, यदुराज थोरात प्रमुख उपस्थित होते. यावेळी बोलताना निशिकांत भोसले पाटील दादा म्हणाले की येथील शेतकरी ऊस पिकवतो म्हणून आज वाळवा तालुक्यातील साखर कारखानदारी उभी आहे. एकीकडे एकाचे चार कारखाने झाले तर दुसरीकडे शेतकऱ्यांची प्रगती खुंटली. याला येथील विद्यमान आमदार कारणीभूत आहेत. त्यांनी इतके वर्ष आमदार आणि राज्य मंत्रिमंडळात महत्त्वाची पदे भूषवली आहेत, परंतु त्यांना त्यांच्या मतदारसंघातील पाणंद रस्त्यांचा प्रश्न निकाली काढता आला नाही. कारण इस्लामपूर विधानसभा मतदारसंघातील पाणंद रस्त्यांची अवस्था जैसे थे आहे. शेतकऱ्यांना या रस्त्यावरून ये जा करताना, खते, धान्य आदींची वाहतूक करताना तारेवरची कसरत करावी लागत आहे. हे येथील शेतकऱ्यांचे दुर्दैव आहे. कारखान्याचे अधिकारी दरवर्षी फक्त ऊस मागायला येतात. वाहतुकीचा व रस्त्यांचा विषय काढला की वेगवेगळ्या प्रकारे उत्तरे शेतकऱ्यांना ऐकून जातात. ऊसाची अडवणूक केली जाते. ही येथील वस्तुस्थिती आहे. या साऱ्या त्रासातून तुम्हाला मुक्त व्हायचे असेल तर स्वाभिमानाने पुढे येऊन येथील राजकीय व्यवस्था बदलण्याची गरज आहे. महायुती सरकार शेतकरी हिताचे निर्णय घेत आहे. हेच सरकार तुमचा आगामी काळ विकास साधेल असा विश्वासही निशिकांत पाटील यांनी बोलून दाखवला आहे.